जादूचे सफरचंदाचं झाड. मंद जादुई संगीत वाजत आहे. दृश्य 1, गावातील छोटं आणि शांत अंगण. केंद्रात एक जुनं झाड आहे. त्याच्या फांद्यांवर हलकं सोनेरी प्रकाश चमकत आहे. मुलगी मीरा उत्सुकतेने झाडाकडे पाहत. आजोबा, हे झाड इतकं खास का आहे? आजोबा हस्तमुख, शांत आवाजात. कारण हे सफरचंद फक्त चांगल्या मनाच्या लोकांनाच दिसतं. कॅमेरा मीराच्या चेहऱ्याकडे झूम. ती आश्चर्याने झाडाकडे पाहते, पण तिला एकही सफरचंद दिसत नाही. हलकी जादुई हवा वाहते. झाड थोडंसं डोलतं, पण अजूनही सफरचंद अदृश्यच. वातावरण जादुई, पण शांत. कुतूहल वाढवतं. मंद आनंददायी संगीत सुरू होतं. दृश्य 2, दुसऱ्या दिवशी सकाळ. मीरा एका छोट्या जखमी पक्षाला हातात घेऊन त्याला धान्य आणि पाणी देते. पक्षी हलकेच चिवचिवतो. यानंतर गावातील एक म्हातारी बाई पाण्याचा घडा उचलायला त्रास करत असते. मीरा धावत जाते आणि तिचा घडा उचलून घरापर्यंत नेते. बाई कृतज्ञतेने, देव तुला आशीर्वाद देग. संगीतात हलकी जादू मिसळते. झाडाकडे कॅमेरा वळतो. झाडाच्या फांद्यांवर अचानक एक लाल चमकदार सफरचंद हळूहळू दिसायला लागतं. ते हलक्या प्रकाशात चमकू लागतं. मीरा आश्चर्य आणि आनंद मिश्रित भावाने, अरे, हे माझ्यासाठी? आजोबा भावनिक, डोळे पुसत, तू इतरांसाठी विचार केलास म्हणून. हे झाड नेहमी मन ओळखतं, मीरा. सफरचंद अधिक चमकतं. संगीत उंचावतं. दृश्य 3, त्याच संध्याकाळी. मीरा झाडाकडे जाते आणि हलक्या हस्त जादुई चमकणारे सफरचंद तोडते. ती ते हातात धरते. क्षणभर स्वतःकडे पाहते आणि मग हलकेच खाली येते. गावातील इतर मुलं आसपास उभी आहेत. मीरा हस्त, सफरचंदाचे तुकडे करत, जादू फळांमध्ये नाही, मदतीच्या भावनेत असते. ती सफरचंदाचे तुकडे सर्व मुलांमध्ये वाटते. मुलं आनंदाने खातात. संगीत अधिक आनंददायी होतं. कॅमेरा पुन्हा झाडाकडे वळतो. झाडावर एकाएकी अनेक सफरचंद चमकू लागतात. लाल, सोनेरी प्रकाशात उजळलेले. आजोबा मनापासून मीराकडे पाहत, खरा जादुई मन तेच, जे इतरांना आनंद देतं. कॅमेरा हळूवार वर झाडाकडे, मग आकाशाकडे उंचावतो. स्क्रीन टेक्स्ट हळूहळू दिसत. जादू देण्यात आहे, मिळवण्यात नाही.